New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत सातत्याने वाढ होत आहे. वाढत्या पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाने सोमवारी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून पंचगंगा नदीवरील जुना पूल सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. महापालिका प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पूरस्थिती गंभीर होऊ नये म्हणून महापालिकेची आपत्तीकालीन यंत्रणा सतर्क मोडवर ठेवण्यात आली असून आपत्ती व्यवस्थापन पथकांना सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान वाढत्या पाण्यामुळे हा जुना पूल यंदा चौथ्यांदा बंद करण्यात आला आहे. नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने नदीकाठच्या परिसरात गर्दी न करता प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन महापालिका प्रशासनानं केलं आहे. पंचगंगा नदीच्या वाढत्या पाणी पातळीमुळे पुढील काही तास महत्त्वाचे असून प्रशासनाने परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवलं आहे.
गेले दोन ते तीन दिवस झालं अ, मुसळधार पाऊस चालू आहे. अ, भारतीय हवामानाच्या अंदाजानं अ, आज अ, कोल्हापूर जिल्ह्याला अ, रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळं पंचगंगा नदीची पाण्याची पातळी झपाट्यानं वाढलेली आहे. अ, महापालिकेनं कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून ह्या ठिकाणी आता जो आपला पंचगंगेचा जुना पूल आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आता पाण्याची पातळी बघितली तर पंचावन्न फुटावर आहे आणि अ, प्रशासनानं खबरदारी म्हणून अ, ह्या ठिकाणी पूल बंद केलेला आहे. तरी नागरिकांनी अ, मोठ्या फुलाचा वापर करावा आणि अ, प्रशासनाला सहकार्य करावं.